आम्ही इथून आता संत्र्याला आणि सफरचंदांना सोड्यासाठी हे ड्रम आहे, हे आपलं ट्यूबवेल आहे, हे पाईपलाईन आहे. हे बघा, हे पाईपलाईन अशी जाते. याला आम्ही व्हेंचुरी लावणार आहे. इथं टाकी आणून टाकीमध्ये टाकून दिलं की या व्हेंचुरीने हे पाणी या पाईपामधलं कनेक्शन हे सफरचंदामध्ये जाणार आहे या इकडं, आणि त्या पाईपामधून या संत्र्याला जाणार आहे इकडे. आणि ते मीटर पेटी आमची, तर तिथून ते काय म्हणतात त्याला ते मला पण माहीत नाही, वाल काय म्हणतात त्याला ते. आणि इथून पण हे बघ, ठिबक चंदाळा आहे बाय, बेंड बेंड आहेत सारे. हे टंक आहे, टंक हे खाली आहे, लय दिवस 2 वर्ष झाले. आता त्याला आम्ही चालू करणार आहे. हे बघा, आम्ही याच्यामध्ये ट्यूबवेलमधून एक पाईप पण काढला आहे एक्स्ट्रा, कारण की हे पाणी आम्ही मारतो ना, ते ड्रॅगन फ्रूटचे खांबे बनवणं चालू आहेत आमचे.